मी डॉक्टर सपना भोसले, पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये वेताळे ह्या गावात गव्हर्मेंट मध्ये जॉब करते आणि हे पेशंट आहे माझा. तिला मी कोडासाठी व्हाईट पॅचेससाठी, तिला व्हाईट पॅचेस म्हणजे गळ्यावर, पायावर सगळीकडे होते, तर त्यासाठी मी ट्रीटमेंट दिली तिला. 15 दिवसापासून ती आपल्याकडे टॅबलेट कुरकुमा, आकाई सोना, गो अर्क, तुळसी ड्रॉप आणि ब्लड प्युरिफाय असे मी तिला मेडिसिन दिलेले आहेत आणि तिला 15 दिवसामध्येच चांगला रिझल्ट आला आहे. तो कसा रिझल्ट आला आहे आपण तिच्याकडनंच जाणून घेऊया.
माझं नाव रोशनी संपत बोंबले. माझं वय 15 वर्ष आणि मला पाचवीपासून हा त्रास होता. प्रायव्हेट ट्रीटमेंट मी करत होते, पण त्याच्याने मला एवढा फरक नाही जाणवला. मॅडमने मला ते औषधं दिल्यावरती त्या औषध दिली, त्याच्याने मला 15 दिवसातच फरक जाणवला.